Day एकशे पाच ऑफ तीनशे पासष्ट. पंधरा एप्रिल एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेत त्यांचे ऐतिहासिक ग्रामर ऑफ अॅनार्की, अराजकतेचे व्याकरण भाषण दिले, ज्यामध्ये त्यांनी भारतीयांना चेतावणी दिली की संविधानाला केवळ नियमांच्या रूपात पाहू नका, तर त्याच्या लोकशाही भावनेला महत्त्व द्या. त्यांनी जोर देत सांगितले की संवैधानिक नैतिकता ही नैसर्गिक भावना नाही, तिचा सराव आणि संवर्धन केला पाहिजे. हे प्रभावी भाषण एख्या लोकशाही समाजाच्या त्यांच्या दृष्टिकोनाचे प्रतिबिंब होते, ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट केले की सामाजिक आणि आर्थिक समानता नसल्यास राजकीय लोकशाही अपयशी ठरेल. हे भाषण भारताच्या संवैधानिक चर्चेमध्ये त्यांच्या सर्वात महत्त्वपूर्ण योगदानांपैकी एक आहे, जे स्वतंत्र भारतासमोरील आव्हानांबाबत त्यांच्या दूरदृष्टीचे प्रतिबिंब आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.